छत्रपती संभाजी महाराज यांना पकडले तो संगमेश्वर येथील सरदेसाई वाडा. सरदेसाई वाडा संगमेश्वर तालुक्यातील कसबा येथील सरदेसाईच्या वाड्यात छत्रपती संभाजी महाराज मुघल सम्राट औरंगजेबाच्या सेनेकडून पकडले गेले. संगमेश्वर तालुक्यातील कसबा येथील सरदेसाईच्या वाड्यात छत्रपती संभाजी महाराज मुघल सम्राट औरंगजेबाच्या सेनेकडून पकडले गेले. या घटनेमुळे संगमेश्वराचे नाव दुःखद, संतापजनक व तितक्याच दुर्दैवी म्हणून इतिहासामध्ये नोंदविला गेले आहे. हा कटू परंतु सत्य itihas आहे. कसगा कसबा संगमेश्वर येथील नागरिकांना या दुर्दैवी घटनेची खंत आणि वैषम्य वाटते, परंतु तो itihas आहे. संगमेश्वरामध्ये संभाजीराजे शत्रूकडून पकडले जाणे, तेथून त्यांना गावी नेऊन त्यांची क्रूरपणे हत्या करणे या मराठ्यांच्या इतिहासातील दोन्ही घटना दुर्दैवीच आहेत. फंद फितुरीमुळे महाराज पकडले गेले, हाही दुर्दैवी तेवढाच कलंकित itihas आहे. धर्व धर्मवीर संभाजी महाराजांना पकडले गेल्यानंतर अत्यंत अमानुष प्रकारच्या अमानवी आणि पाशवी हाल अपेष्टांशी ज्या अतुलनीय धैर्याने, स्वाभिमानाने, बाणेदारपणे व बेडरपणे सामना करत ताटमानेने ते मृत्यूला सामोरे गेले. त्यांच्या या अतुलनीय शौर्याची मराठ्यांच्या इतिहासामध्ये यशस्वी नोंद झालेली आहे. त्यांना धर्मवीर ही पदवीही लागली. त्यांच्या या हौतात्म्यामुळेच त्यांच्यानंतरही औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी मराठ्यांनी त्वेषाने, जिद्दीने व धैर्याने सामना करत लढा दिला. त्यामुळे मराठ्यांचे हिंदवी स्वराज्य काबीज करण्याचे औरंगजेबाचे स्वप्न धुळीस मिळाले. एवढेच नव्हे तर त्याला नैराश्याने घेरल्याने औरंगजेब दिल्लीस परत जाऊनच जाऊच शकला नाही. मराठ्यांच्या राज्यातच त्याचा शेवट होऊन त्याचे थडगे maharashtra तच उभारावे लागले. कसबा संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. ही घटना दुर्दैवी असली तरी एक लक्षात घेतले पाहिजे की हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला मुघल सेनेचा वेढा पडल्याने पडल्याचे समजताच संभाजी महाराज पन्हाळ्यानेही मोठी सेना घेऊन रायगडावर जाण्यासाठी निघाले होते. ते कराड, सातारा, वाई, महाड मार्गे रायगडावर न जाता संगमेश्वर, चिपळूण, खेड मार्गे रायगडावर जाण्यास निघाले होते. कारण कसबा संगमेश्वर हे दुर्दम्य डोंगर दरीत वसलेले स्थान आहे. शत्रूच्या दृष्टीने संगमेश्वराचा मार्ग अवघड होता, म्हणूनच तो मार्ग त्यांनी निवडला होता. मुघलांचा तळ त्यावेळी कोल्हापुरात पडला होता. त्यांचे सैन्य संगमेश्वरासारख्या दुर्गम ठिकाणी दुर्गम ठिकाणी येईल याची संभाजी महाराजांना कल्पना नव्हती. कसबा कसबा संगमेश्वराचे स्थान महात्म्य आणि एका कारणासाठी आहे, ते म्हणजे कसबा येथील सरदेसाईच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज मुक्कामास थांबले होते. फंद फितुरीमुळे मुघल सैन्य तिथपर्यंत पोहोचले. त्यांनी वाड्याला वेढा घातला. संभाजीराजे व त्यांच्या मावळ्यांनी बराच काळ मुघल सैन्याशी सामना केला. काही चकमकीही घडल्या. संभाजीराजे लढता लढता पकडले गेले. त्यावेळी त्यांच्या मदतीसाठी पन्हाळा येथून सरनोबत मालोजी घोरपडे धावून गेले. मात्र दुर्दैवाने ते त्या लढाईत मारले गेले. मुघलांच्या हातून निसटून जाण्यासाठी कसबा येथून छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर नावडी, संगमेश्वरा संगमेश्वराचे मूळ नाव नावडी गावातील बंदरामध्ये आले होते. तेथून रायगडाला जलमार्गाने जाणे शक्य होते. संगमेश्वर येथील नावडी या जुन्या बंदरातून शास्त्री नदी खाडीतून जयगड बंदर सुमारे बारा किलोमीटर अंतरावर आहे. दक्षिणेकडे राजापूर आणि उत्तरेकडे दाभोळ मार्गे रायगडाला जाणे संभाजी राजांना शक्य होते. परंतु या नावडी बंदरातच मुघल सरदार मुकर्रब खानचा मुलगा इखलास खानशी झालेल्या चकमकीत ते तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजीराजे पकडले गेले. या नावडी जुन्या बंदरासमोरच असलेल्या मुंबई गोवा महा महामार्गालगतच्या जागदेवी मंदिराच्या बाजूलाच सध्याची छत्रपती स्मारकाची इमारत आहे. आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे पन्हाळा ते प्रतिगड प्रचितगड तसेच रायगड या शिवशाहीतील महत्त्वाच्या किल्ल्यांना संगमेश्वर हे मध्यवर्ती केंद्र होते. तेथे मराठी सरदारांचे नेहमीच डेरे असत. शिवकाला पूर्वीपासून कसब्यातील ज्या सरदेसाईकडे महसुली व्यवस्था होती त्या सरदेसाईच्या वाड्यात संभाजी महाराज मुक्कामास होते. त्या वाड्यातूनच ते पकडले गेले पकडले जाईपर्यंत राज्यकारभार पाहत होते. कसबा येथील याच सरदेसाईच्या वाड्यात त्यांनी न्यायनिवाडाही केलेला आहे. संभाजी राजांनी या सरदेसाई वाड्यामध्ये केलेला अखेरचा निवाडा.
व दिलेला निर्णय अर्जोजी यादव आणि गिरजोजी यादव यांच्या कराड व औंध येथील वतनाचे भांडण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चालू होते. तो वाद संभाजी महाराजांच्या कारकिर्दीच्या शेवटपर्यंत चालू होता. अर्जोजी यादव संभाजी राजांना भेटण्याकरिता कसबा संगमेश्वरला गेले. यावेळी संगमेश्वर राजांनी याच सरदेसाईच्या वाड्यात वतनपत्र करून दिल्यावर त्यांच्यावर राजमुद्राही करून दिल्या. ही कागदपत्रे सरकार सरकार कुणाकडे सही शिक्क्यासाठी पाठविता पाठविण्यात आली. त्याच दिवशी संभाजीराजे पकडले गेले. शेवटच्या दिवशी त्यांनी दिलेल्या या निवाड्याच्या उपलब्ध पत्रावरून ते आपली राजाची कर्तव्ये शेवटच्या क्षणापर्यंत करत होते हेच सिद्ध होते. म्हणूनच ज्या सरदेसाईच्या वाड्यात राजांनी अखेरच्या क्षणापर्यंत राज्यकारभार केला, न्यायनिवाडा केला, त्या वाड्यालाही ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती संभाजी महाराज पकडले गेल्यानंतर मुघल सैन्याने त्या वाड्याला आग लावली. त्यात वाड्याचा मागील भाग जळून गेला, पुढील भाग शाबूत आहे. त्या भागात आज सरदेसाईचे वंशज राहतात. ज्या खोलीत अगर कक्षामध्ये बसून राजांनी राज्यकारभार व न्यायनिवाडे केले तो भाग शाबूत आहे. म्हणूनच राज्य सरकारने सरदेसाईचा तो खाजगी मालकीचा ऐतिहासिक वाडा विकत घेऊन तो संरक्षित करावा, त्याची डागडुगी करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी राजाचे यथोचित स्मारक करावे अशी तमाम इतिहासप्रेमीची इच्छा आहे. वाड्याच्या मागील बाजूस मोडतोड केलेली अर्धवट पडक्या स्थितीमध्ये तीन शिवमंदिरे भग्नावस्थेमध्ये आहेत, त्यांचीही डागडुगी व्हायला हवी.